कशा प्रकारे बघता एकंदरीत मागच्या चार दिवसातल्या सरकारच्या भूमिकेकडे?
असं आहे की माजी आमदार, माजी मंत्री बच्चू कडू हे गेल्या पाच दिवसापासनं तिथे आंदोलनाला बसले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग व इतर त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यांच्या मागण्याला पाठिंबा द्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही तिथे जात आहोत. याचं महत्त्वाचं कारण असं की आपल्याला माहीत आहे की जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्या सहा सात महिन्यापूर्वी, त्या विधानसभेच्या निवड निवडणुकीच्या प्रचारामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस हे सातत्याने प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराच्या सभेमध्ये भाषणामध्ये सांगत होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतमालांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. आता शेतकरी आणि सर्व आम्ही लोक विचारतो आहे की आता सरकार येऊन सात महिने झाले, देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत, त्यांनीच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं. आता त्यांनीच दिलेलं आश्वासन त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ही आमची सातत्यानं मागणी आहे आणि तीच मागणी बच्चू कडू सुद्धा तिथे करतायत. हां, देवेंद्र फडणवीस साहेब समजा मुख्यमंत्री झाले नसते, मंत्रिमंडळात नसते तर मी समजू शकतो, पण ते मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून आमची विनंती राज्य शासनाला राहील की त्यांनी दिलेलं, स्वतः दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हे आश्वासन त्यांनी पाळावं. आणि त्याचबरोबर या सरकारने बच्चू कडूची बाकीसुद्धा मागण्या आहेत, त्यामध्ये शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. आपल्याला माहीत आहे जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासून कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. कापसाला सात हजार रुपये भाव देऊन राहिले, सोयाबीनला चार हजार रुपये भाव देऊन राहिले. तुम्ही आठवा, जेव्हा उद्धवजी ठाकरे यांचं आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही कापसाला चौदा हजार रुपये भाव दिला, सोयाबीनला आठ हजार रुपये भाव दिला. आता हे बी जे पी सरकार शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव त्यानिमित्तानं कापूस, सोयाबीन, धान, कांदा ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शेतकऱ्याला भाव देत नाही म्हणून ते सुद्धा अतिशय अडचणीत आहे. या सर्व मागण्यासाठी बच्चू कडू तिथे आंदोलनाला बसले आहे आणि त्यांना बच्चू कडूच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायसाठी आम्ही तिथे जाऊन पाठिंबा तिथे देणार आहोत आणि राज्य शासनाला माहिती मागणी करणार आहोत की लवकरात लवकर या सर्व बाबीमध्ये त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी सरकारला आमची विनंती आहे.
अ,